जगातली काही आंतरराष्ट्रीय शहरं ही जिहादी, आतंकवादी, इस्लामिक फंडामेंटलिस्ट एलिमेंट्सनी स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवण्यासाठी एक कटकारस्थान रचलेलं आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कटकारस्थानामध्ये उद्धव ठाकरे हे त्याचे भागीदार आहेत. की येणाऱ्या काळामध्ये मुंबई शहराचं ममदानीकरण आम्ही होऊ देणार नाही, मुंबईचा रंग आम्ही बदलू देणार नाही, आम्ही मुंबईची न्यूयॉर्क होऊ देणार नाही. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, छत्रपति शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. जय श्री राम, बोलो जय श्री राम, जय जय श्री राम. मंचावरती उपस्थित महाराष्ट्राचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय Devendra Fadnavis साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब, आशिष शेलारजी, मंगलप्रभात लोढाजी, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडे साहेब, रामदास कदम साहेब, अडसूळ साहेब, या ठिकाणी उपस्थित राहुल शेवाळे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब, नितेश राणे साहेब, योगेश कदम साहेब, मंचावरती उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टी, Shivsena, RPI चे आमदार, खासदार, सर्व पदाधिकारी आणि एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी या सभागृहामध्ये उपस्थित बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि आठवले साहेबांच्या हस्ते आपण आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या प्रचाराचा नारळ या ठिकाणी फोडत असून येणाऱ्या काळामध्ये मुंबईच्या महानगरपालिकेवरती महायुतीचा हिंदुत्वाचा भगवा झेंडा फडकवण्याच्या दृष्टिकोनातून आपण आज या ठिकाणी एकत्रितपणे जमलेलो आहोत. गेल्या 11 वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आणि सन्माननीय Eknath Shinde साहेबांनी ज्या प्रकारे गेल्या 11 वर्षामध्ये या मुंबई शहरामध्ये विकास केला, या मुंबई शहरामध्ये क्रांतिकारक अशा प्रकारचे बदल घडवून आणले, मेट्रो असेल, कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल किंवा दक्षिण मुंबईतल्या BDD चाळीमध्ये 160 फुटाच्या घरामध्ये राहणाऱ्या मराठी माणसाला 560 फुटाचं घर निर्माण करून देण्याचं काम असेल, हे असे सर्व क्रांतिकारक अशा प्रकारचे बदल हे फक्त 11 वर्षामध्ये आपल्या नेत्यांच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून घडत असताना एका बाजूला गेल्या 11 वर्षामध्ये झालेला मुंबईचा कायापालट आणि 1997 ते 2022 या 25 वर्षामध्ये या मुंबई शहरामध्ये महानगरपालिकेमध्ये झालेला या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार म्हणजे 3 लाख कोटीचा मुंबईच्या महानगरपालिकेतला भ्रष्टाचार. मुंबईची निवडणूक आली की यांना मराठी भाषा आठवते, यांना मराठी माणूस आठवतो आणि निवडणूक एकदा संपली की मग हे मराठी माणसाला, मुंबईकरांना आणि मुंबई शहराला विसरतात आणि मग त्या ठिकाणी स्टँडिंग कमिटीच्या हिशोबामध्ये हे लागतात. आणि म्हणून गेल्या 25 वर्षामध्ये दाखवायला एकही काम नाही. आम्ही गेल्या 11 वर्षामध्ये केलेली 10 कामं दाखवतो, तुम्ही गेल्या 25 वर्षामध्ये केलेलं एक काम दाखवा. हे आमचं उद्धव ठाकरेंना चॅलेंज आहे, चॅलेंज. एक काम दाखवा. आपण फक्त भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार. अरे कोविडच्या काळामध्ये 2-2 हजार रुपयाच्या रेमडेसिवीरसाठी ज्या वेळेला मुंबईची जनता वण वण फिरत होती त्यावेळेला हे कोविडमध्ये भ्रष्टाचार करत होते. यांनी ऑक्सिमीटर नाही सोडला, यांनी थर्मोमीटर नाही सोडला, यांनी पीपी किट नाही सोडले, यांनी बॉडी बॅग्सही सोडल्या नाहीत. आणि मुंबईच्या कोविड केअर सेंटरची कहाणी तर वेगळीच आहे. आणि आता आपलं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता, मतांच्या लांगुल चालना करता यांनी स्वतःवरती हिरवी चादर ही ओढवून घेतलेली आहे, हिरवी चादर ओढवून घेतलेली आहे. आपण बघितलं की कोणाच्या प्रचार फेरीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकले होते, बॉम्बस्फोटाच्या आरोपीने कुठल्या उमेदवाराचा प्रचार केला होता. आणि परवाच आपण बघितलं की पाकिस्तान जिंदाबादचा घोषणा देणारा रशीद मामूला पक्षामध्ये कुणी प्रवेश दिला होता, किंवा त्या वर्सोव्यामध्ये मॉलेस्टेशन आणि फोर्जरीचे आरोप असलेल्या मुलतानीला कोणी आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला होता. कालच या ठिकाणी न्यूयॉर्कचा मेयर आहे झोराम ममदानी, या ममदानीने त्या उमर खालिदला या ठिकाणी त्याची चिंता व्यक्त केली. जो उमर खालिद JNU मध्ये ज्यांनी घोषणा दिल्या की भारत तेरे तुकडे हो गए, इंशाअल्लाह इंशाअल्लाह, आजादी हमें हिंदुओं से चाहिए, या उमर खालिदने 2018 मध्ये या मुंबई शहरामध्ये कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेला मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब होते. त्या उमर खालिदचा एकही कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये, या मुंबई शहरामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी होऊ दिला नाही. परंतु तोच उमर खालिद हा 5 जानेवारी 2020 ला ज्या वेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्या गेटवे ऑफ इंडियावरती त्या उमर खालिदने CAAच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी धरणा आंदोलन दिलं होतं आणि त्या कार्यक्रमामध्ये आदित्य ठाकरे सुद्धा सहभागी झाले होते.
आणि अशा या उमर खालिदला जर जोराम ममदानी त्याची जर चिंता व्यक्त करणार असेल, हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक कटकारस्थान आहे. जगातली काही आंतरराष्ट्रीय शहरं ही जिहादी, आतंकवादी, इस्लामिक फंडामेंटलिस्ट एलिमेंट्सनी स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवण्यासाठी एक कटकारस्थान रचलेलं आहे. आणि म्हणून आपण पाहतो की जगातल्या काही आंतरराष्ट्रीय शहराचा रंग कसा बदललेला आहे. आणि तशाच प्रकारचं कटकारस्थान हे मुंबई शहरामध्ये सुद्धा होत आहे. आणि या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कटकारस्थानामध्ये उद्धव ठाकरे हे त्याचे भागीदार आहेत. उद्धव ठाकरे त्याचे भागीदार आहेत. उमर खालिद बरोबर स्टेज ज्यांनी शेअर केला होता, उमर खालिद बरोबर जे कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी सहभागी झाले होते, या उमर खालिदचा कळवळा यांना आलेला आहे. पण आज या मंचाच्या माध्यमातून यांना आपण सर्वांनी मिळून इशारा देऊया की येणाऱ्या काळामध्ये मुंबई शहराचं ममदानीकरण आम्ही होऊ देणार नाही, मुंबईचा रंग आम्ही बदलू देणार नाही, आम्ही मुंबईची न्यूयॉर्क होऊ देणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित तमाम कार्यकर्त्यांना मी इतकंच विनंती करू इच्छितो की तू ही सागर तू ही किनारा, तू ही सागर तू ही किनारा, ढूंढता है तू किसका सहारा, कर्म कर फल की चिंता न कर तू, ये परीक्षा न होगी दोबारा, ये परीक्षा न होगी दोबारा, ये परीक्षा न होगी दोबारा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.